एक अ, जसं लोकसभेचे इलेक्शन झाले, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अ, अजित पवार यांची जी राष्ट्रवादी जो गट आहे याचा सर्वात अ, म्हणजे अ, आपण खालच्या पातळीचा किंवा डिझास्टरच असं इंग्रजी म्हणतो परफॉर्मन्स झाला. त्यांच्या पक्षाला काहीतरी तीन टक्के काहीतरी वोट शेअर मिळाला आणि एक जागा अ, सुनील तटकरे यांच्या रूपाने निवडून आली आणि अजित पवार यांची मिसेस सुनेत्रा पवार ज्या अ, कालच अ, राज्यसभेवर त्यांना त्यांची वर्णी राव लावण्यात आली.
त्यांचा पराभव झाला.
तर एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी सुप्रिया सुळे यांनी त्यांचा पराभव केला. आणि अजित पवार जे बारामतीचे सात टर्मचे आमदार आहेत, ते अजित पवारच्या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेला अठ्ठेचाळीस हजारचं मार्जिन कमी होतं किंवा ट्रेलिंग होतं त्यांना, म्हणजे सुप्रिया सुळेचं लीड होता त्या ठिकाणी. याच्यामध्ये अनेक गोष्टी you know याचे कांगोर आहेत या गोष्टीला. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला अ, असं वाटतंय आता या सर्व परफॉर्मन्सवरनं की अजित पवार एक ॲसेट म्हणून त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला होता, पण ते ॲसेट न होता लायबिलिटी होते का, आणि ती लायबिलिटी काय करायची आणि त्याचा संदर्भात जे आर एस एसचं जे माउथपीस आहे ऑर्गनायझर किंवा आर एस एस, चंद्रकांत पाटील म्हटले की आर एस एस ही आमच्या आईवडिलांसारखी आहे, आर एस एस सर्व काही त्यांच्यासाठी असं ते सांगतात. भारतीय जनता पार्टी मातृसंस्था या पद्धतीने, पितृसंस्था, ते मातृ पितृ अनेक वाद आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा.
मातृसंस्था असं मानतात.
हां, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की अ, त्यांनी जे रतन सारडा जे आहेत तर त्यांनी एक अ, लेख लिहिला होता की अजित पवारांमुळे भारतीय जनता पार्टीचा जो ब्रँड होता त्या ब्रँड कुठेतरी डिमिनिश झाला, त्या ब्रँडची व्हॅल्यू क कमी झाली, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला फटका अ, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बसला. आणि पुढे जाऊन असं त्यांचं किंवा अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की अजित पवारमुळे जी काही वोट ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती भारतीय जनता पार्टीकडे ते अजिबात झाले नाही आणि उलट अजित पवारकडे त्यांचे वोट ट्रान्सफर झाले काही ठिकाणी. त्याच्यामुळे अजित पवारला घेऊन फायद्यापेक्षा त्यांचा जो वोट होता, अ, प्रामुख्याने तुला आठवत असेल देवेंद्र फडणवीस असेल किंवा अ, विनोद तावडे असतील, फॉ फॉर एक्सटेंड गोपीनाथ मुंडे असतील, त्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये शरद पवारच्या विरोधात त्यांनी रान उठवलं होतं. आणि अ, फडणवीस आणि तावडे यांनी तर अजित पवारांच्या विरोधात स्वतःचं करिअर बनवलं महाराष्ट्रामध्ये. म्हणजे अजित पवार असतील किंवा अशोक चव्हाण असतील, हा हा म्हणजे हां इंग्रजीमध्ये एक शब्द इपिटोम नावाचा, म्हणजे अजित पवार आणि अं, काय म्हणतात अशोक चव्हाण यांना इपिटोम ऑफ करप्शन, म्हणजे एक म्हणतात महामेरू, एक म करप्शनचा किंवा या स- चा महामेरू प्रोजेक्ट केलं होतं.
मग त्यावेळेला ते बैलगाड्या भरून पुरावे घेऊन औरंगाबादला गेलो होते विनोद तावडे. अच्छा.
त्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी करिअर बनवलं, विनोद तावडे यांनी करिअर बनवलं आणि तेच लोक आता त्यांच्याबरोबर गळ्यात गळे घालतायत. तर त्याच्यामुळे तेल आणि पाणी कसं मिक्सिंग होणार? अ, तर काही लोक म्हणतात की बाजरीच्या भाकरीबरोबर आमरस खाण्याचा प्रकार आहे.